नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा घोडेगाव येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज घोडेगाव येथे थी एकूण तीस हजार सातशे आठ कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलाय मुक्कल साईज भारी कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि हलक्या डॅमेज क्वालिटीच्या कांद्याला एकशे पन्नास रुपयांपासून दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान